सोने चांदीची खरेदी करणाऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी. आदित्य बिर्ला ज्वेलरीच्या इंद्रिया या प्रतिष्ठित ब्रँडचे छत्रपती संभाजीनगर येथे पहिले स्टोअर सुरू झाले आहे. कला आणि संस्कृतीच्या वारशासाठी प्रसिद्ध असलेल्या या शहरात इंद्रियाच्या पदार्पणामुळे दागिन्यांच्या विश्वात नवा अध्याय लिहिला गेला आहे. 5000हून अधिक खास डिझाईन्स आणि 20,000पेक्षा जास्त बारकाईने घडवलेल्या अलंकारांसह हे स्टोअर परंपरा आणि आधुनिकतेचा संगम घडवते. विशेष म्हणजे ग्राहकांना हस्तकलेचा अनुभव घेता यावा यासाठी येथे एक समर्पित कारागीर रूमही उपलब्ध करून देण्यात आली आहे. या उद्घाटनानंतर इंद्रियाची उपस्थिती देशभरात 31 स्टोअरपर्यंत पोहोचली आहे. दिल्ली, हैदराबाद, मुंबई, पुणे, अहमदाबाद, जयपूर, पटना यासारख्या प्रमुख शहरांसह आता छत्रपती संभाजीनगरमध्येही इंद्रियाचे पाऊल रोवले गेले आहे. महाराष्ट्रातील हे सातवे स्टोअर ठरले आहे. इंद्रियाचे CEO Sandeep Kohli यांनी या निमित्ताने सांगितले की, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिले स्टोअर सुरू करणे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. सण उत्सवाच्या काळात या प्रदर्शनाचे उद्घाटन अधिक खास ठरते, कारण दागिने हे नेहमीच परंपरा आणि आनंद सोहळ्याचा अविभाज्य भाग राहिलाय. सोने, पोलकी आणि हिऱ्यांच्या मनमोहक रचनेसह वधू आभूषणांपासून दैनंदिन वापराच्या अलंकारांपर्यंत इंद्रियाचे संग्रह महिलांच्या सौंदर्यात भर घालणारे आहे. आदित्य बिर्ला समूहाच्या विश्वासार्ह वारशाला जोड मिळत इंद्रियाचे हे नवीन दालन छत्रपती संभाजीनगरच्या सांस्कृतिक चैतन्यात नवी चमक भरत आहे.
थोडक्यात माहिती देतो जी प्रेस मीटिंगमध्ये, प्रेस ब्रीफमध्ये दिली आहे. हे जे स्टोअर आहे इंद्रियाचं, हे आदित्य बिर्ला ग्रुपचं ज्वेलरी इनिशिएटिव्ह आहे. तर आदित्य बिर्ला ग्रुपनी हे ज्वेलरीचं नवीन रिटेल चेन सुरू केली आहे आणि आम्हाला साधारण एक वर्ष झालं आहे आणि एका वर्षभरात आम्ही हा 30वा स्टोअर छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही सुरू करत आहोत. याचा मला खूप अतिशय आनंद आहे आणि आपण सगळे आले आहात कव्हरेज करायला, म्हणून त्याचाही मला खूप आभार आहे मनापासून. इथं खूप गोष्टी अप्रतिम आहेत, तुम्हाला दिसेल स्टोअरपासनं, सर्व्हिसपासनं, पण दोन तीन गोष्टीवर मी स्पेशल फोकस ठेवतो की सगळ्यात आधी तर हे जे आहे हे आदित्य बिर्ला ग्रुपचं ज्वेलरी इनिशिएटिव्ह आहे. तर आदित्य बिर्ला ग्रुप आपल्याला माहिती आहे खूप जुना ग्रुप आहे. ह्याच्यात भरोश्याचं प्रतीक आहे. जो इंडिया बिल्ड करायला या ग्रुपनी एवढं सगळं सपोर्ट केलेलं आहे बऱ्याचशा कंपनीजमध्ये आणि आता आम्ही ज्वेलरी रिटेलमध्ये उतरलो आहोत. इनिशिएटिव्ह आहे. तर हे सगळ्यात मोठी गोष्ट आम्हाला वाटते आणि आभार आहे आम्हाला याचा. दुसरं, आमचे जे सगळे छत्रपती संभाजीनगरचे कस्टमर्स आहेत त्यांच्यासाठी आमच्या पूर्ण कलेक्शनमध्ये 30,000पेक्षा जास्त डिझाईन्स आहेत आणि ते डिझाईन्स आम्ही मुद्दाम असे सिलेक्ट केले आहेत की जे या शहराच्या लोकांनाही आवडेल आणि नॅशनली पॅन इंडियामध्ये पण जे आहेत त्यांनाही आवडेल. तर ही माझ्या मते दुसरी खूप विशेष गोष्ट आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आमच्या पॉलिसीज किंवा ऑफर्स माझ्या मते मार्केटमध्ये सगळ्यात चांगल्या आहेत.
मी एक तुम्हाला उदाहरण देतो. आपण जेव्हा जुनं सोनं परत करायला जातो, जनरली मोस्टली जेवढे ज्वेलर्स आहेत किंवा ट्रेडिशनली ज्वेलर्स आहेत, ते साधारण 22 कॅरेटपर्यंत पूर्ण पैसे देतात. पण त्याच्याहून कमी जर पडले कॅरेटेज तर मग त्याच्यात घट असतो. ते 2%, 4% काहीतरी काही ना काही डिडक्शन होतं. आमच्या इथं सगळ्यात बेस्ट, माझ्या मते पूर्ण भारतात सगळ्यात बेस्ट ऑफर आहे एक्सचेंजचा, जिथं आम्ही 0% डिडक्शन करतो. अजिबात काही आम्ही झिरो घट लावत नाही जुन्या गोल्डच्या खरेदीवर परत करायला. आणि त्याच्यात कुठल्याही कॅरेटेजचं, बरीचशी लोकं ते करतायत 0%, पण तिथं काय 14 कॅरेट लावलं आहे किंवा कधी थोडं 22च्या खाली गेलं किंवा घट सुरू होतो. आमच्या इथे काही कॅरेटेज आणलं तरी तुम्हाला पूर्ण त्याची चोख व्हॅल्यू भेटेल, ज्या दराने ते पडतं तुम्हाला. तर एक खूप मोठी गोष्ट आहे. आता सोन्याचे भावही वाढलेत, तर तेव्हा तरी खूप लोकांना आवडेल असं मला वाटतं. दुसरी नेक्स्ट गोष्ट म्हणजे ऑफरमध्ये मार्केटमधला सगळ्यात अग्रेसिव्ह ऑफर आता इंद्रियामध्ये आम्ही आणला आहे शहरात. इथं up to 35% on jewellery असा आमचा ऑफर आहे. म्हणजे डायमंड ज्वेलरी जर आपण घेतली कस्टमरनी तर up to 35% off on product value of diamond jewellery असा ऑफर आहे. आणि गोल्ड जर घेतलं तर up to 30% off on gold making charges असा ऑफर आहे. माझ्या मते हे दोघांचं कॉम्बिनेशन अप्रतिम आहे. आपण जुनं सोनंही देऊन घेऊ शकता किंवा आपण नवीन खरेदी सुरू करू शकता. आमच्या ज्या स्कीम्स आहेत,
Other people give offer on the diamond value. We are giving on the full product.
खूप छान गोष्ट आमच्या CEOने सांगितली. बाकी जेवढे ऑफर्स तुम्हाला डायमंडवर भेटतात ते सगळे फक्त डायमंड व्हॅल्यूवर असतात. साधारण समजा 1 लाखाचा प्रोडक्ट आहे तर त्याच्यावर डायमंड व्हॅल्यू 40,000 आहे, तर त्यांचा डिस्काउंट तो डायमंड व्हॅल्यूवर असतो. आमच्याकडे कसं आहे, जर 1 लाखाचा डायमंड प्रोडक्ट तुम्ही घेताय तर तो डिस्काउंट जो आम्ही देतोय स्लॅब वाईज तो त्या पूर्ण प्रोडक्ट व्हॅल्यूवर असतो. तर ही एक अगेन खूप युनिक गोष्ट आहे जे लोकांना इथं खूप खूप आवडेल. तर ऑफर्स अग्रेसिव्ह आहेत आमचे. आमच्या ज्या स्कीम्स आहेत त्या सगळ्यात माझ्या मते मार्केटमध्ये सगळ्यात चांगल्या स्कीम्स आहेत. जे आपण जमा करून जे सोनं घेतो आपण त्या स्कीम सगळ्यात चांगल्या आहेत. एक्सचेंज ऑफर आमचा 0% आहे कुठल्याही कॅरेटेजवर. एक भव्य शोरूम आहे, 4000 स्क्वेअर फीट प्लसचा मोठं शोरूम आहे आमच्याकडं. आणि तुम्ही बघितलंच आता, ऐकून होता तुम्ही की जो आमचा स्टाफ आहे तोही सगळा संभाजीनगरचा स्टाफ आहे आणि ते सगळे इथलेच आहेत, सगळ्या कस्टमरना इथं ओळखतात. तर सर्व्हिस ही आमची खूप खूप छान असणार आहे. तर असं मिळून माझ्या मते आता नवरात्री सुरू आहेत, तर या सगळ्या छान पावन अवसरामध्ये.